दिल्ली आदेशावर चालणारे सरकार गावांना पाणी देण्यासाठी दिल्लीला विचारणार आहे का? विश्वजित कदम. मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्र्यांचे सर्व आदेश दिल्लीवरून येत आहेत, त्यामुळे गावांना पाणी देण्यासाठी आता दिल्लीला विचारणार आहे का, असा खडा सवाल काँग्रेसचे माजी मंत्री विश्वजित कदम यांनी राज्य सरकारला केला आहे. तसेच महाराष्ट्रातील पोलीस भरती देखील दिल्लीकरांना विचारल्याशिवाय होणार नाही अशी परिस्थिती आहे, पण पाण्याबाबतीत दिल्लीला विचारू नका असा ही विश्वजित कदमांनी राज्य सरकारला सुनावलं आहे. SANGLI मध्ये जिल्ह्यातील पाणी प्रश्नावरून जिल्हाधिकारी कार्यालयावर काढण्यात आलेल्या धडक मोर्चा प्रसंगी ते बोलत होते. तसेच पाणी नियोजनाबाबतीत लवकर पावले उचलावीत, अन्यथा राज्य सरकारला रस्त्यावर उतरून धारेवर धरू असा इशारा देखील यावेळी आमदार डॉक्टर विश्वजित कदम यांनी दिला आहे.
त्यांना दिल्लीला जायची गडबड होती फार.
नाही, आता नाही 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 म्हणून सध्या राज्यातले जे काही सत्ताधारी मंत्री, उपमुख्यमंत्री, मुख्यमंत्री ही जी सगळे आहेत, ह्यांचं सगळंच आदेश हे दिल्लीवरनं चालतायत सगळे, आणि म्हणून ह्यांनी ठरवायचं आहे. म्हणजे मला असं वाटतं उद्या पोलिसांची सेवक भरतीसुद्धा महाराष्ट्रात करायची असेल तर ह्यांना दिल्लीला विचारून करावी लागेल, अशी परिस्थिती आली आहे. फक्त पाण्याबाबतीत काय तसं करू नका, म्हणजे आमची नम्र विनंती आहे राज्य सरकारला की पाणी कुणाला द्यायचं, गावाला पाणी द्यायचं की नाही हे सुद्धा दिल्लीला विचारतो आणि मग ठरवतो, असं करू नका. महाराष्ट्राच्या जनतेने या ठिकाणी लोकप्रतिनिधी म्हणून, महाराष्ट्राच्या आमदार म्हणून तुम्हाला विधिमंडळात पाठवलेलं आहे. प्रत्येकाला, मी काय मुख्यमंत्र्यांवर बोलत नाही, सत्ताधारी पक्षातल्या प्रत्येक आमदाराला मंत्र्यांवर ही जबाबदारी दिलेली आहे. आणि म्हणून पहिली तुमची नैतिक जबाबदारी महाराष्ट्राच्या जनतेची सेवेची आहे, ती खंबीरपणे आपण पार पाडावी. महाराष्ट्रामध्ये अनेक प्रश्न आहेत, त्या प्रश्नांना तातडीने तोडगा काढावा आणि SANGLI जिल्ह्याच्या आमचा पाणी प्रश्न सोडवा. आमची.
Bureau report, SBN Marathi, Sangli.